Audio Jungle.
Parbhani शहरातील गांधी विद्यालयात शिक्षक म्हणून कार्यरत असणारे व मराठा सेवा संघाच्या माध्यमातून तसेच सामाजिक कार्यात बहुमूल्य योगदान देणारे सुभाष भीमराव जाधव यांचा सपत्नीक सेवा गौरव सत्कार सोहळा 3 ऑगस्ट रोजी श्री शिवाजी महाविद्यालय सांस्कृतिक सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांची उपस्थिती होती. यावेळी मंचावर प्राध्यापक केशव वसेकर, डॉक्टर रामेश्वर नाईक, उपशिक्षणाधिकारी प्राध्यापक विठ्ठल भुसारे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सुभाष भीमराव जाधव सर यांच्या सपत्नीक शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सुभाष जाधव सर यांच्या कार्यावर असणारा लोभस या गौरव ग्रंथाचे देखील मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल कौतुक केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवरांची लक्षणीय उपस्थिती होती.
माझ्या या सत्कारासाठी ही मोठ्या प्रमाणात जो जनसमुदाय जमला आणि इतकं प्रेम माझ्यावर लोक करतात आणि एवढा वेळ त्यांनी हा कार्यक्रम थांबून ऐकला आणि पाहिला, त्यासाठी मी आज धन्य झालो असं म्हणेल. पूर्ण होणे ज्याला म्हणतात ती आज मला याची पावती मिळाली. खरं पाहिलं तर माणूस काहीतरी काम करत राहतो, करत राहतो, चालत राहतो, पण असा काही एखादा पॉइंट येतो ज्याला वळण म्हणतो. ह्या वळणावर माझ्या संग किती लोक आहेत किंवा माझ्यासोबत किती जण आहेत याची मला आज प्रचिती आली आणि यांचं हे प्रेम असंच माझ्यावर राहो हीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद.
सेवानिवृत्ती आपली झालेली आहे.
हा?
36 वर्षाचा प्रवास झालाय आपल्या कार्याचा.
हा.
यानंतरच काय सर पुढे भविष्यात?
पुढे भविष्यात कोणत्या क्षेत्रात उतरणार?
सामाजिक चळवळीतले हाडाचे कार्यकर्ता आहात आपण.
माझा या क्षेत्रात जवळपास 36 वर्ष 21 दिवस शालेय माझी नोकरी झालेली आहे. यापुढं मला समाजातल्या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करायचंय, त्याचबरोबर सामाजिक इतर काही अडीअडचणी असतात समाज, त्यातही काम करायचंय आणि विशेषतः शेतकऱ्यांसाठी काय करता येईल का याचा माझा मनोदय पुढचा आहे.
पालकांना, आजच्या पालकांना काय आव्हान?
काय आव्हान?
विद्यार्थ्यांमध्ये मोबाईलचं व्यसन पाहता फार भविष्यामध्ये काय करता?
पालकांना माझी एवढीच नम्र विनंती आहे की आपण पाल्यासाठी संपत्ती जमा करत जातो, पाहिजे त्या वस्तू देत जातो, पण आपला मुलगा पुस्तकापासून दूर जातोय आणि कुठंतरी या मोबाईल सारख्या खेळण्यामध्ये गुंतून पडतोय आणि स्वतःचा अमूल्य असा वेळ त्याचा वाया जातोय. म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये जी घडणीचा वेळ आहे तो बिघडणीकडे चाललेला आहे. यासाठी पालकांनी आवर्जून लक्ष द्यावं आणि मुलांच्या हातात वाढदिवसाच्या दिवशी इतर वस्तू न देता पुस्तके द्यावीत आणि वाढदिवसाला पुस्तकानेच वाढदिवस साजरा करा.
शेवटचा प्रश्न सर, की आज उद्यापासून सर आता आपल्याला रुटीन नाहीये, सकाळी उठायचं, शाळेत जायचं. काय वाटतंय सर, मॅडम आहेत सोबत आता?
हा, चालेल.
रोजची दिनचर्या आता बिघडलेली आहे.
निश्चित कारण की
हा, आता मला थोडस माझ्या आरोग्याकडे लक्ष देता आलं नाही, तर सकाळी माझा पहिला दिनक्रम राहील. आम्ही दोघंही सकाळी 5 ते 7 किलोमीटर फिरून येतो आणि ते सातत्य राहील आणि आरोग्य जपलं तर मला काम करता येईल, म्हणून मी अगोदर आरोग्याला प्राधान्य देईल आणि राहिलेला वेळ माझा वाचनात आणि समाजकार्यात मी द्यायला तयार आहे.
मॅडम, काय सांगाल सरांचा प्रवास थोडक्यात आपल्या शब्दात एका मिनिटात काही?
सरांचं खूप योगदान आहे आणि ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्यांना करतात. मंदिरात सर कधीच जात नाही, माणसामध्ये देव पाहतात, मंदिरात पाहतात.
Thank you.
Shri सुभाष भीमरावजी जाधव sir, Gandhi विद्यालयातले सेवानिवृत्त शिक्षक, विशेष म्हणजे गणिताचे शिक्षक. गणितासारख्या अवघड विषयाचं अध्यापन अत्यंत चांगल्या दिल्या पद्धतीने त्यांनी केलं आणि गांधी विद्यालयासारखी एक अत्यंत चांगली शाळा, चांगली यासाठी की कोणत्याही स्तरातला मुलगा आला तरी त्याला म्हणजे जसा आला तसा स्वीकारून पाहिजे तसा घडवण्याची प्रक्रिया करणारी ही शाळा आहे. म्हणून या शाळेचे एक विशेष मला विशेष अभिमान वाटतो. दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे की सुभाष जाधव हे केवळ शिक्षक नव्हते वर्गापुरते, अभ्यासक्रमापुरते, तर सुभाष जाधव जाधव हे एक व्यापक असं व्यक्तिमत्व. अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, विविध सामाजिक चळवळी आणि विशेषत्वानं कृषी क्षेत्राची अतिशय महत्वाचं जवळचं नातं असलेला हा माणूस रात्रंदिवस शेत, गावकरी, विद्यार्थी आणि वेगवेगळ्या सामाजिक परिवर्तनवादी चळवळी, पुरोगामी चळवळीमध्ये काम करणारा, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपतीच्या विचाराचा एक म्हणजे सच्चा पुरस्कर्ता या नात्यानं त्यांचं एक विशेष वेगळेपण आहे. आज त्यांच्या चांगुलपणाची पावती म्हणजे त्यांची दोन्ही मुलं अत्यंत चांगल्या दर्जाचं शिक्षण घेऊन पुढे निश्चितपणाने त्यांचा परिवारही समृद्ध करत आहेत. गावाकडं शेती करणाऱ्या भावाला जीव लावणारा नोकरीवाला शिक्षक भाऊ हे त्यांचं एक विशेष वेगळेपण आहे. अन्यथा गावाकडल्या भावांशी म्हणजे घेता आला असता तर लोकांना भावाशी सुद्धा घटस्फोट घेतला असता, इतकी परिस्थिती असलेल्या काळात सुभाष जाधव एक अत्यंत मनमिळाऊ शिक्षक, वेगवेगळ्या स्तरात अतिशय म्हणजे एका जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकारामांच्या परिभाषेत सांगायचं झालं तर अत्यंत मायाळू, प्रेमळ, आपुलकी जितकी होती त्याच्यापेक्षाही ती अतिशय वृत्तीनं कठोर पण आहेत. तुकाराम महाराज जसं सांगतात, "मेणाहुनी मऊ आम्ही विष्णुदास, वज्रास भेदू कठीण असे." अशा एका चांगल्या शिक्षकाचा हा सेवागौरव होता. त्यांच्या सेवागौरवाच्या निमित्तानं लोभस नावाचा एक गौरव ग्रंथही आज प्रकाशित झालेला आहे, ज्या गौरव ग्रंथाच्या प्रकाशनातील.